नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ पाहणार आहे तो A I A I हे असं तंत्रज्ञान आता निघालेलं आहे की त्याच्या माध्यमातून आपल्याला वॉईस म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ते ए आय आहे. आता मोबाईलमध्ये किंवा इतर तंत्रज्ञान त्याचं चालू आहे, पण शेतीसाठी हे माहिती होतं का तुम्हाला? हो. आता तुम्ही जो व्हिडिओ पाहणार आहात तो ए आयच्या माध्यमातून ऊस उत्पन्न म्हणजे ऊस आपल्याला आपलं जे शेतामध्ये आहे ते कधी म्हटलं होतं का आपल्याला की मला पाणी हवं आहे, मला भूक लागली, मला खायला द्या, असं कधी म्हटलं होतं का? पण ए आयच्या माध्यमातून ते संपूर्णतः सम आपल्याला माहिती पडतं. ते कसं माहिती पडतं? तर प्रथम आपण आपले राहुल कुलकर्णी साहेब जे पत्रकार आहेत त्यांनी आपल्या बारामतीमध्ये जाऊन तो जो दोन व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये त्याच्यावरती पहिलं प्रथम प्रयोग करून हा बनवलेला सर्व काही आहे. आणि ते त्यावेळेस ते प्रदर्शनच्या वेळेस त्या ठिकाणी गेले होते. मी राहुल कुलकर्णी साहेबांची परवानगी आता घेता येत नाही, परंतु त्यांच्याच ह्याच्यातून त्यांनीच जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्या माध्यमातून हे थोडंसं आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हा जो काही शेतकरी वर्ग आहे याकरता हा व्हिडिओ मी ठेवतो आहे. मित्रांनो, प्रथम राहुल साहेबांचं मी क्षमस्व म्हणेन की मला तिथे जाता आलं नाही, पण राहुलंसुद्धा नाही आहे. कारण याचं असं आहे की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेती तंत्रज्ञान हे आता कुठंपर्यंत विकसित होतं आहे, येत्या काळामध्ये काय त्याच्या नवीन नवीन गोष्टी येत आहेत यासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजतील. तर तुम्ही हा व्हिडिओ पहा मित्रांनो, आणि त्याच्यानंतर मग कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कसं वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा लिहा.
शहाऐंशी रुपये ते बघितलं ना, शहाऐंशी रुपये काय फरक वाटतो ए आय याच्यामध्ये?
फरक आहे आपले रेग्युलरचे आणि
हा, तुमचं गाव गाव कोणतं तुमचं?
माझं कामेरी, वाळवा, जिल्हा
तालुका सांगलीचे तुम्ही?
तेवढे सांगली जिल्हा.
जिल्हा सांगा मला तुम्ही सगळे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले तसे हे तज्ज्ञ शेतकरी आहेत आणि ह्या तज्ज्ञ शेतकऱ्यांची मतं तुमचं स्वतःचं ह्या ए आयच्या तंत्रज्ञानामध्ये मत असं आहे की फरक पडलाय, चांगला फरक पडलाय आणि कांड्या बी वाढल्या.
फरक
कांड्या वाढल्या. या ठिकाणी काय वाटतंय त्यांना विचारू शकतो
नाही, मी विचारतो ना, मी त्यांना विचार. थांबा जरा दोन मिनिट. आता इथे ह्याची संख्या किती वाढली?
फुटव्यांची संख्या आहे साधारणतः आठ ते दहा फुटवे, नऊ दहा नऊ. आणि सगळ्यात महत्वाचं व्हरायटी व्हरायटी
आपल्याकडे किती येतात फुटवे?
संख्या जास्त आहे फुटव्यांची,
दोनशे पासष्ट मध्ये, दोनशे पासष्ट
दोनशे पासष्ट मध्ये फुटव्यांची संख्या कमी येते.
किती येते आपल्याकडे? किती
साधारणतः बारा तेरा पर्यंत राहते. हे त्यापेक्षा कमी आहे, पण ह्याचे जाडी आणि लांबी ह्याची जास्त आहे.
असं का झालंय सर?
नाही, आता सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, तुम्ही म्हणताय बारा तेरा, सगळ्यात महत्वाचं काय मर होते दोनशे पासष्ट मध्ये, इथं तुम्हाला कुठंच मर दिसत नाही. प्रत्येक फुटवा हा वरती आलेला, एकही मर तुम्हाला इथं दिसणार नाही. हे एक वैशिष्ट्य इथं आपण बघू शकतो. काय होतं, शेतकऱ्यांना जे दोनशे पासष्टला सुरुवातीला फुटवा दिसतो, पण ज्यावेळेस शेतकरी ऊस तोडतात कारखान्याला त्यावेळेस जळीत ऊस हा भरपूर जास्त निघतो, भरपूर निघतो.
बरोबर आहे,
भरणी
की जळीत ऊस
जळीत ह्या ऊस तुम्हाला दिसतच नाही ना, इथं कुठे जळीत
हम्म.
प्रॅक्टिकली अशा पद्धतीने शेतकरी ऊस बांधू शकणार आहे का?
बांधणार आहे का?
बरोबर, अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे.
म्हणून शेतकऱ्यांना
आणि लक्षात घ्या, हे फक्त आपला हा जो फार्म आहे हा डेमॉन्स्ट्रेशन. आज आपण चर्चा करतोय ऊसाच्या प्लॉटमध्ये उभा राहून. का शक्य झालं तर हे बांधल्यामुळे. शेतकऱ्यांनी ऊस बांधायचा नाही, शेतकऱ्यांनी ऊस बांधायचा नाही, ऊस पडलाच पाहिजे, ऊस पडून परत उभा राहिला पाहिजे, ऊसाचे साधारणतः तीन ते चार तुकडे झालेच पाहिजेत.
थांबा ना, ऐका ना.
हा प्रयोग आपण ए मधून सक्सेसफुल करतोय आणि हेच आता प्रत्येकदर्शी आपण जो आज हजार शेतकरी घेतलेले आहेत त्यांना पण आपण हेच टेक्नॉलॉजी देतोय. विदाऊट बांधायचा नाही, हा प्र प्रतदर्शी प्रकल्प आहे, हा दाखवण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला शेवटपर्यंत जाऊन पाहता आलं पाहिजे, प्रत्येक कांडी पाहता आली पाहिजे.
पुढचा प्रश्न काय?
अडचण तुम्हाला सांगतो, इथं पाला आहे हा, आता जर सेन्सॉर आपला असेल तर कुठं जाईल? तिथं जाईल. जेव्हा त्या ऊसामध्ये उंदीर वगैरे असेल, सेन्सॉर आपला काय होईल?
कुठे ब्रेक होत,
सेन्सॉर होईल, डॅमेज होईल. मग त्याच्यावरती काय सॉल्युशन? सगळ्यात अडचण ती आहे सेन्सॉर. आता म्हणजे मी पण त्या साहेबांशी तेच विचारत होतो की जेव्हा सेन्सॉर आपण आणणार आहे, सेन्सॉर इथं जमिनीमध्ये घालणार आहे, पाला तर राहणार आहे, प्रत्येक शेतकरी आपला ऊस काय सगळं हे करू शकत नाही क्लीन. मग त्या केसमध्ये आपण काय आहे आपल्याला सोल्युशन?
आपल्याकडे तेही सोल्युशन चांगलं आहे. आपण तुम्ही बघितलं तर आता आपल्याकडे कुठलीही वायर नसणारा सेन्सर पण आपण लावलेला आहे, त्याच्यात वायरलेस सेन्सर आहे. सेन्सर लावायचा, कुठेही वायर नाहीये त्याला, आणि तो तुम्हाला त्याची इनबिल्ट बॅटरी आहे आणि ती परत पुन्हा तीन वर्षानंतर चार्ज होऊ शकते. त्याची लाईफ साधारणतः सात ते आठ वर्ष आहे. तो तुम्हाला मॉइश्चर अतिशय चांगल्या पद्धतीचं देतो. तो सेन्सर आपण आता शेतकऱ्यांना देत आहोत.
तो पाण्यासाठीचा फक्त
दोन पाण्याचे सेन्सर आहेत आणि एक मॉइश्चरचा, सॉइल टेम्परेचर विदाऊट वायरचे आहे.
सेन्सर हे विदाऊट वायरचे, अजून काय प्रश्न आहे तुमचा
याच्यामध्ये?
आपलं आता हे जर वॉटर वॉटर मॅनेजमेंट आपण जर सेन्सर वर जर पश्चिम महाराष्ट्रात प्रमाण पावसाचं जास्त आहे, ते तीन चार महिन्यात काय करायचं?
बरोबर. आता हा प्रश्न जो आहे हा नॅचरल कॅलॅमिटीज आहेत, म्हणजे जसं आपण विचार करतो की तुमच्या भागात काही स्पेसिफिक लोकेशनमध्ये अति पाऊस आहे, मग इथं काय करू शकतो आपण? आता आम्ही काय करतोय, ए आय तंत्रज्ञानावर पण आम्ही हाच अभ्यास करतोय. जिथं सगळ्यात महत्त्वाचं असतं पीक उत्पादनामध्ये सॉइल ड्रेनेज, ड्रेनेज होणं गरजेचं आहे. मग आपण काय करतोय, तुमच्या सराउंडिंग म्हणजे एक वर्षात तुमचा किती मिलीमीटर पाऊस होणार आहे त्यानुसार तुमची सॉइल कोणती, किती पर्सेंटमध्ये ड्रेन होते आणि ड्रेनेज जर कमी होत असेल तर आपण ड्रेनेज सुविधा काय करता येईल का. जसं आपण तुमच्याच भागात आपण पाहतोय, आता काही शेतकऱ्यांना आपण सांगितलेलं आहे की सबसर्फेट ड्रेनेज जे म्हणतो, ज्याला आपण पोरस पाईप म्हणतो खालून टाकायचे, जे तुमच्या पाणी एक्सेस वॉटर असेल ते बाहेर काढून देतील. चार महिन्यात तुमचा ऊस अतिशय चांगला चांगला फुटवा देईल आणि नंतर तो तुम्हाला पावसाचं प्रमाण कमी झालं तर अडचणच येणार नाही.
त्यासाठी पुन्हा मॅनेजमेंट कॉस्ट वाढली,
मॅनेजमेंट कॉस्ट तेही कमी करत करू कमी खर्चात. पहिलं जर आपण बघितलं सबसर्फेट ड्रेनेज एकरी साधारणतः सत्तर ऐंशी हजारपर्यंत जात होतं. त्याही टेक्नॉलॉजी आपण आता काय करतोय, आपण इन हाऊस किंवा आपल्या तज्ज्ञ आपण असे बोलवतोय की जे कमी खर्चात चांगलं ड्रेनेज सुविधा करू शकतात. पहिलं सांगायला आपल्याला माहितीच नव्हतं की ड्रेनेज पाईप टाकायची असेल चाळीस फुटावर टाकायची का पन्नास फुटावर टाकायची, तर हेही एका एकरात सॉइल टाईपनुसार आपण सांगणार आहोत. की
अजून काय प्रश्न
याच्यामध्ये सर? अजून एक आहे, प्रत्येक क्षेत्र एक सॉइल घेतली आपण, एखादं क्षेत्र घेतलं तर त्याची सॉइल कंडिशन किंवा सॉइल टाईप एक नसणार आहे, काही मिक्सअप असेल, मालरान असेल किंवा ब्लॅक असेल, Heavy असेल, तर त्या कंडिशन्स मध्ये आपल्याला ते एक्सपेन्सिव्ह शेतकऱ्याला कसे अफोर्डेबल होते?
अगदी बरोबर. Yes. Yes. बरोबर. आत- हा पण एक खूप चांगला प्रश्न आणि सगळ्या प्रश्नांना सगळ्या शेतकऱ्यांना पण आहे.
कारण खूप challenging प्रश्न आहे तो.
पण यासाठीच आपण तंत्रज्ञान जे विकसित करतो ते आहे ड्रोन इमेजरी आणि सॅटेलाइट इमेजरी.
Okay.
आपल्याला येणाऱ्या काळात तंत्रज्ञानामध्ये हार्डवेअर लेस म्हणजे कुठलंही तुम्ही जसं तुम्ही अडचण सांगितलं ना वायरची, तर सॅटेलाइट मधूनच आपण सगळ्या गोष्टी करतोय आणि ड्रोन इमेजरी.
हम्म.
पण is it possible?
शंभर टक्के हे करतोय आपण.
पण ते एक्सपेन्सिबल अफोर्डेबल आहे का?
नाही, आता तो प्रश्न मी विचारतो त्यांना, आधी तुमच्या ह्या प्रश्नाचे उत्तर होऊ द्या.
आता सगळ्यात महत्वाचं आहे की सॅटेलाइटच्या माध्यमातून आपण काय करणार की तुमच्या प्लॉटची इमेज घेणार, तो सॅटेलाइट प्रत्येक आठ दिवसाला तुमची प्लॉटची इमेज घेत राहणार.
हम्म. ओके.
आणि त्यात आपण असं बॅकएंडला तंत्रज्ञान करतोय, जसं आम्ही सरांशी बोलत होतो मगाशी की खूप वर्षाचा डेटा त्यातमध्ये घेतलेला आहे, प्रत्येक सॉइल टाईपचा डेटा त्यात घेतोय आणि मल्टी लोकेशनचा घेतोय, म्हणजे अगदी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, प्रत्येक लोकेशनचा, उत्तर महाराष्ट्र, सगळ्या सॉइलचे सगळ्या क्लायमेटचे डेटाज आपण घेत आहोत.
हम्म.
ओके.
यातून काय केलं आपण की एक असं अल्गोरिदम तयार केलंय की येणाऱ्या काळात या माध्यमातून तुम्हाला हे सॅटेलाइट तंत्रज्ञान आणि ड्रोन इमेजरी तंत्रज्ञान उत्पादनामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत ॲक्युरेट रिझल्ट देत जातील, ऐंशी टक्क्याहून अधिक, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या हार्डवेअरची जी शंका आहे मनात ती कसलीच राहणार नाही.
हम्म.
सॅटेलाइट मॅप करून घ्यायचा प्लॉट, तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये पाण्याचं प्रमाण, तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये खतांचं नियोजन, तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये कीड रोगांचं नियोजन, हे तंत्रज्ञान आपल्याला सॅटेलाइटमध्ये करता येईल. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे यासाठी तुमच्या प्लॉटमध्ये हे तंत्रज्ञान लावून त्याचा डेटा कमीत कमी हा एक वर्षाचा डेटा घ्यावा लागेल.
म्हणजे एक वर्ष हे युनिट बसवल्यानंतर ते लोकांना स्टँड म्हणजे स्टँड बाय राहावं लागेल.
नाही, पण त्यातला एक गोष्ट अशी आहे की जरी ते एक वर्ष तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे तर मधल्या काळामध्ये तुम्हाला मेसेजिंग सुरूच राहणार आहे ना.
Messaging सुरूच राहणार.
You will receive the message की तुमच्या इथे किती आर्द्रता आहे, काय
हा.
आर्द्रता आहे, किती पाणी आहे.
तुम्हाला इनपुट द्यायचे.
किती आहे.
आता प्रश्न जो आहे आणि आणखी प्रश्न पडणारच आहे त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाका. अजून काही मूलभूत प्रश्न?
नाही, ह्याच्या रिलेटेडच होतं. सगळ्यात महत्वाचं होतं वायरलेस,
राईट, तो तुमचं समाधान झालंय.
आणि हा
पाण्याचा अति अति आता आता महत्वाचा प्रश्न असा आहे की जेव्हा त्यांनी हा डेमो केला तेव्हा त्याची कॉस्ट होती ऐंशी हजार रुपये.
बरोबर.
त्यातले दहा हजार रुपये शेतकऱ्यांनी पर एक पर दोन एकरसाठी, त्यातले पाच पाच हजार रुपये शेतकरी बेअर करत होते. आता तुमचं नवं अं, काय जे तुम्ही मॉड्यूल आणलेलं आहे त्याच्यामध्ये काय तुम्ही दर-
नाही, अजून ते आपण म्हणजे आता ऑफिशियली आपण असा विचार करतोय की हे ग्रामपंचायतनी कसा पुढाकार घेतील यामध्ये.
राईट.
ग्रामपंचायत ग्रामपंचायतनी जर पुढाकार घेतला तर आपल्याला वेदर स्टेशन समजा तुम्ही ग्रामपंचायत किंवा क्लस्टर बेस समजा पंचवीस प्रगतशील शेतकरी आहेत किंवा त्यांचे पन्नास एकर आहे किंवा शंभर एकर आहे, तर एक ग्रामपंचायत वेदर स्टेशन किंवा क्लस्टर एक वेदर स्टेशन बसवेल जिथं तुम्हाला हे कसलेच अडचण येणार नाही, सेन्सर चोरीला जाणं किंवा वायर तुटवणं.
हा.
आणि बाकीचं जे तंत्रज्ञान आहे जे हार्डवेअरलेस आहे ते तुमच्या प्लॉटमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला दिलं जाईल आणि तो डेटा रिअल टाइम कलेक्ट होईल आणि त्याच्याद्वारे सरांनी सांगितल्याप्रमाणे मेसेजेस येतील तुम्हाला, तुम्हाला अलर्ट केलं जाईल की तुमच्या आज शेताची कंडिशन्स काय आहेत, पाण्याची कंडिशन, पिकाची कंडिशन, स्ट्रेस आहेत का आणि ते कसं त्याचं निर्मूलन करायचं किंवा त्याच्यावरती सोल्युशन्स काय आहेत याचंही मार्गदर्शन तुम्हाला मोबाईलवर आणि कॉस्ट कमी येईल.
आणि त्यामुळे कॉस्ट तुमची कमी होईल नाही तुमची पण इन्स्टॉलेशनची किती साधारणपणे असू शकते?
आपलीही कॉस्ट इन्स्टॉलेशन मग आता आपण हे तंत्रज्ञान आपला जो नवीन ह्याच्यामध्ये येतोय तर साधारणतः अजून आता तो डिसिजन होईल तो लवकरच तुम्हाला आम्ही कळवू.
राईट.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये
एक रेंज सांगता येईल का आपल्याला? असं आहे की ही रेंज ऑफिशियली कोट झालेली नसल्यामुळं ते थोडंसं त्यांच्या मला दिसतंय, पण साधारणतः एक रेंज काय असणार आहे?
Yes. नाही, आता आपण कसं होतं की संस्था त्यामध्ये पन्नास हजार खर्च होत करत होते, पण पन्नास ते साठ हजार रुपये प्रति शेतकरी आणि शेतकऱ्याकडून फक्त दहा हजार रुपये घेत होते. तर याच पट याच रेंजमध्ये ती खर्च असेल, दहा ते बारा हजार रुपयामध्ये खर्च असेल आणि संस्थेला कुठला खर्च करावा लागणार नाही.
दहा ते बारा
ती टेक्नॉलॉजी आपण हा, ती टेक्नॉलॉजी आपण कमी खर्चात करू.
बदल झाला मग.
फक्त यासाठी सगळ्यात महत्वाचं सगळ्या शेतकऱ्यांचा सहभाग आणि क्लस्टर शेती ही करावी लागेल.
आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो दिसला, सगळ्यात दोनशे पासष्ट मधला ड्रॉबॅक डोळ्याला आन्सा आहे. आता ह्याच्यामध्ये पण तो ड्रॉबॅक आहे, म्हणजे सगळ्यात ड्रॉबॅक तो आहे दोनशे पासष्ट मध्ये वेट लॉस होण्याचा की आन्सा आहे.
बरोबर,
म्हणजे मॅन्युअली मध्ये पण होत आहे आणि आता आपल्याला AI मध्ये पण इथं
दाखवा तो
हे जे अंशा फुटलेले
हो फुटले,
डोळे फुटणे
हा सगळ्यात मोठा म्हणजे डोळे फुगणे.
नाही, आता आता काय होतं
दोनशे पासष्ट जास्त
व्हरायटी वाईज व्हरायटी वाईज आता तुम्ही म्हणला ते बरोबर आहे, दोनशे पासष्टला अंश फुटतात, पण ते कसं क्लायमॅटिक कंडिशन आहे, क्लायमेट चेंज झालं की त्या गोष्टी घडत असतात. पण आपलं एक टार्गेट ठेवायचं आपल्याला की अंशा फुटला की आपलं काय म्हणणं असतं की वजन कमी होतं, बरोबर आहे ना? अंशा फुटला की वजन कमी होतं. पण इथं जर आपण बघितलं, आम्ही आमचे रेकॉर्ड आहेत, प्रत्येक सात दिवसाला रेकॉर्ड होत आहे. आता आपल्याला जो आलेख आहे वजनाचा हा वाढतच चाललाय पण कमी होत नाही. याचा अर्थ काय की आपण जो नियोजन आहे एन पी के मॅनेजमेंट, ज्यामध्ये स्फुरद आणि पालाचं नियोजन या स्टेजमध्ये खूप महत्त्वाचं असतं, ते आपण करतोय. अंशा फुटल्यात नक्कीच, पण याला जर समजा आता कॅनोपी, आता इथं थोडा सूर्यप्रकाश येतोय म्हणून जास्त अंशा तुम्हाला दिसू शकतात, पण आपले काय होतं गर्दी असल्यामुळे कुठेही तुम्हाला अंशा दिसणार नाहीये. दिसल्या तरी वजन जे आहे हे वजन कमी नाही झालं पाहिजे, याची काळजीसाठी आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश याचं नियोजन शेवटपर्यंत ठेवायचं. आता तुम्ही विचार करा ना, हा फक्त दहा महिन्याचा ऊस आहे, फक्त दहा महिने या ऊसाला कंप्लीट झालेले.
म्हणजे AI मध्ये डिस्टन्स जे आहे जे दोन लाईन मधलं ते आठ फूटच राहायला हवं?
नाही नाही नाही, तसं नाहीये, तसं नाही. AI मध्ये AI मध्ये जे डिस्टन्स आहे हे आठ फुटाचं असं मर्यादित नाही. डिपेंड, हे पण आपण असं सांगतोय की तुमचा कोणता भाग, तुमचा सॉइलचा पॅटर्न, तुमची कंडिशन क्लायमेटची काय आहे त्याच्यानुसार आपण, आणि तुम्ही कोणती व्हरायटी आपण लावायला सजेस्ट करतोय त्यानुसार आपला डिसिजन ठरला जाईल. आता दोनशे पासष्ट आपण काय करतो की समजा कोणती व्हरायटी, आता शहाऐंशीला जेवढा डिस्टन्स जास्त होईल शहाऐंशीचा तेवढं वजन जास्त भरतं, आणि दोनशे पासष्टला डिस्टन्स साडेचार फूट असेल तरी वजन आपण पाहिलंय, शेतकरी हार्वेस्ट निघ काढतात, वजन निघू येऊ शकतं. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण एक स्टँडर्ड असं करतोय की साधारणतः पाच फुटाचा पट्टा असेल, म्हणजे आपल्याला काय करायचं नंतर ऑपरेशन्स, म्हणजे ट्रॅक्टर तो एकाच वेळेस तो दोन्हीकडे बांधणी केली पाहिजे. जर आपण पट्टा वाढवतो, आता ह्या वेळेस काय केलं की इथं दोन वेळेस ट्रॅक्टर यायला आणि जायला बांधावा लागतो, म्हणजे जी मेकॅनिकल कॉस्ट किंवा आपले जे खर्च आहे हा कसा कमी करता येईल आणि उत्पन्न जास्त निघेल, हा प्रयत्न आपण या सगळ्या पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस आपण तयार करत आहोत.
राईट. पण अजूनही ट्रायल अँड एरर असं काय आहे का?
ट्रायल एरर म्हणजे हा पथदर्शी प्रकल्पच आहे, म्हणजे हा प्रयोग आपण सुरुवातीला लागवला.
पण ज्यांनी स्वतःच्या शेतीवर इन्स्टॉल केलेला आहे हा तर आयडियल कंडिशन, जसं ए I R तुमचं गाडीचं ऑटोमोबाईलचं सत्तर काय जे असेल मायलेज काढून देतो, हे आयडियल कंडिशन आहे.
हा
पण ज्यांनी प्रत्यक्षात इन्स्टॉल केलेलं आहे त्यांचे फीडबॅक काय?
आता सहा महिन्याचे म्हणजे जूनमध्ये आपण लागवड केलेली होती, स्वतः सांगलीमध्ये प्लॉट आहेत, कोल्हापूरमध्ये प्लॉट आहेत, हो ते नंबर आम्ही तुम्हाला शेअर करू. सांगलीमध्ये आहेत, सांगलीमधल्या त्या प्लॉटमध्ये म्हणजे दत्त कारखाना आहे, त्यानंतर क्रांती शुगर आहे, क्रांती शुगरचे राजमाने सर म्हणून आहेत, तर त्यांना त्यांच्या प्लॉटवर त्या कारखान्याचे सभासद दर प्रत्येक दिवशी पाच ते दहा सभासद त्यांचा प्लॉट व्हिजिट करतात. एवढा तो आकर्षण प्लॉट त्यांनी तयार केलेला आहे.
या मुद्द्यावरती थांबूया. आत्ताच श्री शरद पवार, श्री अजित पवार, राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे ह्या हा हा
दोनशे पासष्ट बघा, दोनशे पासष्ट ला आम्ही मार्च लावला तर हे येतात काय तुम्ही हे काय तुरा आलं नाही, कारण काय तिथं मला
तुरा येतो,
हा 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 जो विषय आहे ना हा सगळीकडे म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी समजून घेतला पाहिजे. अतिशय अभ्यासपूर्ण प्रश्न त्यांनी विचारला की इथं तुरा दिसत नाहीये, याचं योग्य कारण की खत व्यवस्थापन.
राईट. आणि पण हे AI मुळे झालंय.
हो, आपल्याला समजलं ना, आपल्याला समजलं की आता त्याला काय पाहिजे. काय होतं की जनरली नायट्रोजनचं मॅनेजमेंट जर असेल प्रॉपर आपलं,
कारखान्याने तो नेला नाही सगळीकडे तुराच दिसायला लागतो.
शेवटच्या वेळेस आणि क्लायमेट बदल झाला. आपल्याला तुम्ही जर विचार केला तुमच्या पट्ट्यात सांगली कोल्हापूर पट्ट्यात जास्त तुऱ्याचं प्रमाण आहे, तिथं काय होतंय तर तिथला सॉईल टाईपचा पण आपल्याकडे अभ्यास येतोय. येणाऱ्या काळात आपण या एआयच्या मदतीने तुरा येऊ नये, कारखान्याला तोडच तोपर्यंत ऊस, हा प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत.
राईट. तर थांबूया आपण.
कृषी विज्ञान केंद्र बारामतीला येऊन हा प्रकल्प सर्व शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातल्या पाहावा, समजून घ्यावा. हा प्रकल्प प्रयोग आपण सुरू केलेला आहे. येणाऱ्या काळात आपल्याला काही तंत्र, आपण सर्वजण खूप प्रगतशील आणि अभ्यासू शेतकरी आहात, परंतु आपल्याला जोड आहे की जसं जसं वातावरण बदलतंय तसे आपल्याला एक काहीतरी एक सपोर्टची जोड आहे किंवा एक आपल्याला असं कोणतं तरी टूल पाहिजे की जे आपल्याला निर्णय घेण्यामध्ये मदत करेल. हे तंत्रज्ञान निर्णय
घेणार आठवड्यात आठवड्यातल्या
आता या प्रदर्शनामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवा, आणि नंतरही तुम्ही रविवार सोडून आपल्या कुठल्याही दिवशी येऊ शकता.
ठीक आहे, पण नंतर
सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत आपलं ऑफिस चालू असतं. या ठिकाणी आपल्याला सर्व मार्गदर्शन मिळेल.
राईट. आणि व्हेरी कोऑपरेटिव्ह, हे खूप कोऑपरेटिव्ह लोक आहेत. सत्या नडेला आणि ह्याचंच तर कौतुक केलं.
मित्रांनो, पाहिलं ना तुम्ही हा व्हिडिओ कसा आहे तो, आणि व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल मित्रांनो की ए आय तंत्रज्ञानानुसार हे शेतीचं ऊस आणि ऊसाचं किती लांबी आहे, त्याचं कांडे पेर जे आहे ते किती आहेत पाहिलं असेल तुम्हाला, अचंबित झाला असेल तुम्हीसुद्धा. आणि या माध्यमातून आपल्याला पाण्याचं नियोजन म्हणा, खताचं नियोजन म्हणा, सगळं काही आपलं व्यवस्थित होऊ शकतं. आपला शेतकरी राजा जो आहे ते क्लायमेट्स, त्याला जो आपण निसर्गाचं सगळं हे म्हणतो ते सुद्धा तुम्हाला समजतं. कीटक जे आहेत त्याच्याबद्दलच प त्याचा प्रादुर्भाव कसा आहे ते समजतं मस्त. आता हे ऊसावरती प्रयोग आहे, त्या काळामध्ये त्यांनी जसं सांगितलं तसं टॅमॅटो असेल किंवा भा पालेभाज्या असतील किंवा ह्याच्यावरती सुद्धा त्यांचा प्रयोग चालू आहे. येत्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी हे खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की हे शेतकऱ्यांना असं परवडेल का, तर नक्की परवडेल मित्रांनो. त्यांचा तोच प्रयत्न आहे, शेतकऱ्याला परवडेल अशाच याच्यामध्ये त्यांचं तंत्रज्ञान जे आहे ते बनवण्याचा ते त्यांचा मानस आहे, चालू आहे. प्रत्येक शंका कुशंका ज्या शेतकऱ्यांनी विचारल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही पाहिले आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.